पंढरीची वारी असली तरी वारकऱ्यांच्या मदतीला जावं अशा पद्धतीची भूमिका घेणारी आमची इंडियन रेड क्रॉस सोसायटी. आणि या सोसायटीच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं रेड क्रॉस ही जी चळवळ आहे त्यांच्या वतीनं जवळजवळ बाराशे लोकांना जीवनावश्यक वस्तूंचं किट, जे संकट तुमच्यावर आलं अशा संकटकाळी आपल्या पाठीशी उभं राहण्याचं काम या संघटनेच्या वतीनं केलं जातंय. त्या किट वाटपाचा आजचा हा कार्यक्रम, त्यासाठी आपल्यासोबत उपस्थित असलेले, ज्याने आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं, जो माणूस सातत्यानं बार्शीच्या प्रश्नासाठी, बार्शीच्या शेतकऱ्यांसाठी, बार्शीच्या गरजू लोकांसाठी सातत्यानं लढाई लढत असतो. मी बघतो की म्हणजे अगदी छोटे छोटे विषय असले तरी सुद्धा बार्शीचा विषय म्हणलं की मुख्यमंत्री महोदयांच्याकडे हट्टानं जाणं, बसणं, मुख्यमंत्री किती गडबडीत असले तरी हाताला धरणं, थांबवणं, पण माझं ऐका म्हणून सांगणार एक लोकप्रतिनिधी आज आपल्या सगळ्यांसोबत आहे. खास करून या संकटात, अतिवृष्टीच्या कालखंडामध्ये असा एक दिवस गेला नाही की ज्या दिवशी दोन तीन चार फोन राजाभाऊचे आले नाही. इकडे पाऊस पडला, इथं मदत केली पाहिजे, इथला रस्ता व्हायला, तिकडं अडचण आली, तिकडं शेतकऱ्याची अडचण आहे, भाऊ इथं एक त्याचा जीव गेला, त्याला मदत केली पाहिजे. आमच्या द्राक्षाच्या बागायतदार शेतकऱ्यांच्या संदर्भातला विषय होता, आता बागा पुन्हा फुलतील का नाही अशी परिस्थिती निर्माण झाली, त्यांच्या पाठीशी सरकारनं उभं राहिलं पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका घेणारा लोकप्रतिनिधी आदरणीय राजेंद्र राऊतच्या रूपात आपल्याला मिळाला, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. हे जी संस्था आहे अर्जुन कुंकलोळ, अजित कुंकलोळ हे या संस्थेचे अध्यक्ष आहेत. आणि मगाशी त्यांनी बोलताना आपल्या भावना व्यक्त करताना त्यांनी सांगितलं की आम्ही कुठं कुठं मदत करतो. तेव्हा आजही मला वाटते एवढ्या मोठ्या प्रमाणावर एखाद्या संस्थेनं मदत केलेली महाराष्ट्रातली पहिली मदत असेल. मग एवढ्या लोकांच्या जीवनामध्ये सुख यावं, त्यांच्या संकट समयी आपण कुणीतरी त्याला आधार द्यावा, ही जी भूमिका आपण घेताय त्या भूमिकेचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. आणि मला आनंद आहे, मी एवढ्या लांबून आलो असेल, खूप अडचणीत आलो असेल, कारण कार्यक्रम अचानक राजाभाऊने आदेश दिल्यावर आम्हाला यायलाच लागतं असा विषय आहे. तर मुख्यमंत्री माझ्या महोदयांच्या सूचना आहे, एखाद्या वेळेस आपला आमदार तिकडे निवडून आला तिथं वेळ कमी दिला चालेल, पण राजा भाऊला कसल्याही परिस्थितीत काही कमी पडता कामा नये.
अशा पद्धतीची परिस्थिती मुख्यमंत्री महोदयांनी सांगितली. त्यामुळं राजाभाऊचा फोन आला की मला यायला लागतं, पण आल्याचा मला आनंद आहे की मी एका चांगल्या कार्यक्रमाला आलो, ज्या कार्यक्रमाला येणं खरं तर माझ्या दृष्टीने भाग्याचं आहे. एवढ्या गोरगरीब लोकांना मदत या कार्यक्रमाच्या माध्यमातून होते आणि अशा वेळी आपण उपस्थित असणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. पण आपल्या सगळ्याच या रेड क्रॉस जी आपली संस्था आहे या संस्थेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना किंवा आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद देतो. सन्माननीय अनिलभाई तांबोळी माजी नगराध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय रमेश पाटील साहेब माजी नगराध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. खास करून डॉक्टर साहेब शिवाजी शिक्षण संस्थेचे आमचे जे अध्यक्ष आहेत त्यांचंही मनापासून कौतुक करेन की आपला वाढदिवस म्हणजे वाढदिवस साजरा करायला डॉक्टर साहेब किती भांडण तुम्हाला माहिती नाही. काय काय कधी वाढदिवस साजरा करायला सुद्धा पैसे मागून घेतात लोकांच्याकडून, पण आमच्या अध्यक्षाच्या वाढदिवसाला जमलेलं पाचीच्या पाचही लाख रुपये आणि खिशातलं पुन्हा पाच लाख रुपये असे दहा लाख रुपये मुख्यमंत्री सहायता निधी देण्याचा निर्णय घेतला. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी पण वाजल्या पाहिजे. ते डॉक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी मनापासून मी कौतुक करतो. आमच्या ब्लड बँकेचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी रेणके आप्पा, पुन्हा आदरणीय खाडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, महावीर कदम साहेब आहेत, अतुल सोनी साहेब आहेत. खास करून इथलं आमचे सगळे प्रांत अधिकारी इथं उपस्थित आहेत, तहसीलदार आहेत, पी डी ओ आहेत, आमचे सी ओ आहेत बार्शी नगरपंचायतीचे नगरपालिकेचे, हे सगळेच लोक की ज्यांनी सातत्यानं आलेल्या संकटामध्ये लोकांच्या सोबत राहण्याचं काम केलं. असं सगळं अख्खं कशा मी अतुलजी अतुल अतुलजी सांग अजितजी तुम्हाला सांगेन, एवढं मोठं संकट आलं, गावच्या गाव पाण्यामध्ये गेली. नदीकाठचा परिसर जेव्हा आम्ही वरून हेलिकॉप्टरमध्ये मुख्यमंत्री आला आम्ही पाहणी करत होतो, अंगावर काटा येत होता. एक एक दोन दोन घरामध्ये मध्ये मध्ये वस्त्या चारी बाजूला भव्य असं पाणी, अगदी बघताना अंगावर काटा येत होता. अशा परिस्थितीमध्ये पावसात इकडे तिकडे एका दुसरा गेला असेल माणूस, परंतु अख्ख्या पूर परिस्थितीमध्ये एकही कॅज्युअलिटी झाली नाही, सिंगल सिंगल डेथ झाली नाही. अशा पद्धती.